अरे रे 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 रे, संगमनेर नगरपालिकेचा कागदी घोडे नाचवण्याचा उद्योग सुरूच, तर कोल्हेवाडी रोडवर कुत्र्यांचा सुळसुळाट, विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघतोय ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरात सध्या मोकाट कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल परिसरातील परिस्थिती अत्यंत भयावह झाली आहे. विशेष म्हणजे नगर परिषदेने कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी टेंडर प्रक्रिया राबवूनही प्रत्यक्षात मात्र कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे आता पालिका कोणाचा बळी जाण्याची वाट पाहते का, असा प्रश्न, संतप्त सवाल स्थानिक नागरिक विचारत आहेत. टेंडर निघाले पण कुत्रे गायब होईनात. काही दिवसापूर्वी संगमनेर नगर परिषदेने भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी टेंडर काढून संभाजीनगर अर्थातच औरंगाबादच्या एका वृत्तपत्रात जाहिरात दिली होती. मात्र ही प्रक्रिया केवळ कागदावरच मर्यादित राहिल्याचे चित्र आहे. ज्या ठेकेदाराने हे काम घेतले आहे तो केवळ टक्केवारी घेऊन स्वतःचा खिसा भरत आहे की काय, अशी शंका आता नागरिकांकडून उपस्थित केली जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुलांचा जीव गेल्याच्या बातम्या समोर येत असतानाही संगमनेर पालिका प्रशासन मात्र गाढ झोपेत दिसल्याचे दिसून येत आहे. नॅशनल स्कूल परिसरात भीतीचे सावट दिसून येत आहेत, तर कोल्हेवाडी रोड, जमजम कॉलनी, निंबाळे आणि कोल्हेवाडी परिसरातून शेकडो विद्यार्थी नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल तसेच शहरामध्ये शिक्षणासाठी येतात. या वर्दळीच्या रस्त्यावर कुत्र्यांचे मोठमोठे कळप वावरत असताना दुचाकीस्वारांच्या मागे धावणे, पदचाऱ्यांवर चाल करणे अशा प्रकारामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे, ज्यामुळे कोल्हेवाडी रोडला पुन्हा दुर्घटनेची पुनरावृत्ती होणार का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. यापूर्वी पालिकेच्या भोंगळ कारभारामुळे गटारीत दोन निष्पाप व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला होता. आता कुत्र्यांच्या हल्ल्यात एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा टोकदार प्रश्न सुज्ञ नागरिकांनी उपस्थित केला आहे. आता विकास आणि 2.0च्या आश्वासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. शहरात सध्या संगमनेर नगरपालिका 2.0च्या विकासाच्या गप्पा मारल्या जात आहेत, मात्र सध्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करता येत नसले तर हा कसला विकास, अशा शब्दात नागरिक प्रश्नावर ताशेरे ओढत आहेत. मुलांच्या जीवाशी खेळ थांबून त्वरित या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि स्थानिक रहिवाशांनी दिला आहे. न्यूज NMP करिता रफिक सौदागरसह शौकत पठाण, संगमनेर.